नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर उन्हाळ्यामध्ये भरपूर कैऱ्या मिळतात आपल्याला, तर त्यापासून आपण विविध पदार्थ बनवू शकतो. तसा बघा हा किती चवदार चविष्ट असा मुरंबा बनवलेला आहे. असाच मुरंबा आपण बनवू शकतो. हा मुरंबा दोन ते तीन महिने टिकतो. अस अगदी रसरशीत असा मुरंबा तयार होतो. आपण याला उपवासाला देखील वापरू शकतो आणि भाजीसोबत जेवणासोबत तोंडी लावू शकतो. तर चला सुरुवात करूया आपण कैरीचा मुरंबा तयार करण्यासाठी. तर बघा इकडे मी कैऱ्या घेतलेल्या आहेत झाडाच्या. तर त्या कैऱ्या आपण पाण्याने स्वच्छ धुणार आहोत. एका टोपामध्ये पाणी घेऊ आणि त्या स्वच्छ करून घेऊ. आता आपल्या कैऱ्या स्वच्छ धुवून झालेल्या आहे. कॉटनच्या कापडाने आपण त्या पुसून घेऊ, कोरड्या करून घेऊ. आता आपण या कैऱ्यांना सोलणीच्या साहाय्याने त्याची कैरीची साल काढून घेणार आहोत. देठ कापून टाकायचं आहे आणि सोलणीच्या साहाय्याने सर्व कैऱ्यांची सालं काढून घेणार आहोत. मी एकीकडे कैऱ्यांची सालं काढत आहे आणि माझा दादा मला कैरी किसण्यासाठी मदत करत आहे. तर बघू शकता त्याने एवढे कैरी किसलेली आहे. कोय बाजूला टाकून द्यायची आपली. आता सर्व कैरी किसून झालेल्या आहे आपल्या. इकडे गॅसवर मी कढाई ठेवली आणि त्यामध्ये आपल्या किसलेल्या कैरीचा जो किस असतो ना तो टाकला आहे. तो थोडासा परतून घ्यायचा आहे. आता कैरीचा किस परतून झालेला आहे. जर आपल्याला जर उपवासाला जर वापरायचा असेल तर आपण लवंग मिरे लवंग दालचिनी नाही टाकायची, पण जर वापरायचा नसेल तर आपण त्यामध्ये टाकू शकतो. आणि इथे साखर घेतलेली आहे मी, माझे दोन वाट्या किस झाला होता तर मी तिथे तेवढीच साखर घेतलेली आहे. आपण तिथे आपल्या चवीनुसार आपल्याला किती गोड पाहिजे, किती आंबट पाहिजे त्यानुसार आपण साखर कमी जास्त करू शकतो. आपल्या आवडीवर डिपेंड राहील ते. आता साखर वितळायला चालू होते.
तर बघा आता आपली साखर वितळलेली आहे आणि थोडा वेळ आपण परतून देऊ हा मुरंबा. तर बघा आता आपला साखरेचा कैरीचा मुरंबा तयार झालेला आहे. खूप छान लागतो, रसरशीत असा मुरंबा तयार झालेला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. जर चॅनेलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा मुरंबा आपण कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवू. आता माझ्या इथे जवळजवळ दीड दीड बरणी भरत आलेली आहे बघा. खूप छान लागतो चवीला हा मुरंबा, नक्की बनवून बघा. दोन ते तीन महिने फ्रीजमध्ये आरामात टिकतो. तर कसा वाटला व्हिडिओ कैरीचा मुरंबा? व्हिडिओला लाईक करा. जर चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.